पातूर तालुक्यातील चरणगाव येथे अवैध दारू विक्री होत असल्याने तिला आळा घालण्यासाठी चरणगाव येथील महिलांनी अकोला जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली आहे. चरणगावमध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत असून तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. अवैध व्यवसायामुळे घरोघरी वाद वाढल्याने महिलांना या समस्यांना दररोज तोंड द्यावे लागत आहे. आपल्या मागण्या मांडण्यासाठी चांदणी पोलीस ठाण्यात 25 डिसेंबर मोठ्या संख्येने महिला गेल्या होत्या. मात्र या मागण्या मान्य न झाल्याने अकोला शहर गाठत जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांना या महिलांनी निवेदन दिले आहे. यावेळी सरपंच मेधा देशमुख, संध्या गाडेकर, मायावती इंगळे, इंदू सोनोने, महानंदा इंगळे, उज्ज्वला इंगळे, बेबीबाई इंगळे, सुरताबाई कौरतकार, शालूबाई उपरक्ट यांच्यासह असंख्य महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
नाव प्रभाकर श्रावण इंगळे. मी चरणगाव येथील रहिवासी आहे. चरणगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला, पोलीस स्टेशन चांदणी आहे. चांदणीमध्ये आमचं गाव येत आहे. आमच्या गावात भयंकर ऊत आलेला आहे. दारू, मटका, जुगार ह्या सगळ्या गोष्टींनी सगळं गाव, लेडीज, बाया वगैरे सगळे आहेत, ते सगळे त्रासलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही वारंवार ठाणेदाराला तक्रार देऊनही बी ठाणेदारानं आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. उलटपक्षी दारूवाल्यांचं आणि पोलीस स्टेशनवाल्यांचं मिलीभगतपणा पाहून आमच्या डोळ्यात आसू यायला लागलेले आहेत, कारण कुठली कारवाई होऊन नाही राहिली. आज रोजी 10 वर्षापासून जे लेकरं 40 वर्षापर्यंत हे व्यसनाधीन झालेले आहेत, त्याच्यामुळे गाव हे अतिशय त्रस्त झालेलं आहे. कृपया आम्ही सगळ्या ठाणेदार असो चाहे इतर ठिकाणी कोशिश करून आमची कुठली कारवाई झाली नाही, तरी आमची कारवाई करण्यात यावी ही आमची नम्र विनंती आहे.